निर्भीड निष्पक्ष उतांकनाचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज नमस्कार मी सहदेव जाधव आपण पाहत आहात राजसत्ता न्यूज आज फक्त पत्र, पत्रकार परिषदेचा मुद्दा म्हणजे गेल्या काही दिवसापासून माझी लोकप्रतिनिधी माझ्यावरती अतिशय चुकीच्या पद्धतीने टीका टिप्पणी करून एक कुठल्याही गोष्टीला आधार नसताना माझी बदनामी करण्याचा जर गेल्या काही का दिवसापासून त्यांचा प्रयत्न चालला होता माझी बदनामी करता करता ते विसरू राहिले त्या संगमनेरची सुद्धा ते बदनामी करू राहिले पराभवामुळे खरंच ते एवढे व्यतीत होतील आणि एवढ्या पद्धतीने आपल्या संगमनेरलाच बदनाम करतील असं मला वाटलं नव्हतं चार दिवसापूर्वी एक मोठी कारवाई झाली होती एमबी ड्रग्स संदर्भातली एमबी पावडर तर आता निवडणुकीच्या कालावधीत हो त्यांनी गेल्या काही दिवसापासून बरोबर प्लॅनिंग नुसार त्यांचं काही मुवमेंट आता मला निर्बी लक्ष ठेवून होत शेवटी मी आता आमदार झालो माझे सोर्सेस चांगले काही तुमच्या मधले काही बाहेरचे या सगळ्या गोष्टी थोड्या धक्कादायक मला जाणवल्या पराभवामुळं निश्चित झाल्यानंतर आज तरुण आपल्याबरोबर येत नाही आमदार आपल्याबरोबर राहत नाही त्यामुळे अमोल खातावला कशा पद्धतीने समाजातून बदनाम करून राजकारणातून संपवण्याचा एक कट कारस्थानाचा का भाग गेल्या काही दिवसापासून माझी लोकप्रतिनिधी त्यांच्या परिवाराकडून सुरू असल्याचं मला जाणवतोय त्याच्या चर्चा माझ्या कानावर आल्या चार दिवसापूर्वी झाल्यावर उतवळेपणाने लगेच प्रतिक्रिया दिल्या संगमनेरच्या तरुणा लगेच दिन जाते पण हा जो आमदार आहे हा जर सुपारी खात नाही बडिशोद खात नाही याला त्याचं महत्व हा कशाला पण आज मी आपल्याला जबाबदारी सांगतो जे आरोपी त्या प्रकरणामध्ये अटक झाले यांचे धागेदोरे कुठेतरी तुमच्यापर्यंत पोहोचता या लोकांना इतक्या वर्षापासून पाठबळ कोण देत आहे आता याच्यात पुढे जाण्याची आवश्यकता हो मी स्वतः या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आणि पालकमंत्री मोदी यांना विनंती करणारे या प्रकरणामध्ये नार्कोटेक्स डिपार्टमेंट असेल अजून जे काही डिपार्टमेंट असेल सगळ्या डिपार्टमेंटच्या लोकांची वरिष्ठ पातळीवर एक समिती स्थापन या संबंध मध्ये जे ड्रग माफिया या लोकांना कोणाचा राजा श्रेय मिळतोय हे शोधण्याची जबाबदारी आता पोलीस प्रशासनाला मी विनंती करणार आहे मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे कारण अतिशय चुकीच्या पद्धतीने निवडणुका आल्यानंतर षड्यंत्र करणं हा भाग करणं हे मी बघतोय ठीक आहे पराभव झाला हार जी निवडणुकीमध्ये चालू असती मोठ्या मनाने स्वीकारायची असती झालेल्या चुकातून सुदृम पुढं जायचं असतं विकास काम करताना जर आम्ही चुकत असल तर आम्हाला त्याचा जाब विचारला पाहिजे परंतु कुठलीही शहानिशा न करता, करता। तुम्ही आज तरुणाईला व्यधीन आमदार करतोय अशा प्रकारचे स्टेटमेंट किंवा एक वर्षापासून संगमनेर मध्ये अवैध धंद्याचं प्रमाण वाढलं ड्रग्सचं प्रमाण वाढलं हे जे आरोप करताय तर ज्यावेळेस ही कारवाई झाली निश्चित सांगल गेले चाळीस वर्ष या धंद्याला राजाश्रय तुम्ही देत होता आणि हा राजाश्रय देता असल्यामुळं तुम्हाला यापूर्वी कधी कारवाई झाल्याने संगमने मध्ये कारवाई नाही परंतु ज्या वेळेस माझ्या कार्यकाळामध्ये मी स्वतः अवैध धंद्याचा उच्चाटनाचा निर्णय घेतला धंदे बंद करण्याबाबतच्या पोलीस प्रशासनाला वेळोवेळी बैठका घेऊन सूचना दिल्या अधिवेशनामध्ये सुद्धा मी संगमनेरमध्ये शाळेच्या कॉलेजच्या बाजूला ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने अवैध व्यवसाय चालत आहे गोळ्यांचा व्यवसाय चालतो याला विरोध केला होता त्या संदर्भात पोलीस प्रशासनाकडून सुद्धा वेळोवेळी कारवाया सुरू असताना जी चार दिवसापूर्वी कारवाई झाली त्यामध्ये एकशे तीन ग्रॅम वजनाचा हो इंडिया आंबे पदार्थ सापडला सांगतो त्या दिवशी एकच गाडीवर वा कारवाई झाली एक गाडी अजून संगमेंट मध्ये ड्रग्ज हे ड्रग्ज ज्यांनी आणलेत त्यांना निश्चित राज्यास रे कोणाचा आहे हे येणाऱ्या कालावधीमध्ये मुख्यमंत्र्यांना भेटून सांगणार आहे पोलिसांचे आणि काही राजकीय लोक जे आहेत जे आज माझ्यावर आरोप करतायत यांचे मोबाईलचे यांचे पीएन च्या मोबाईलचे सीडीआर सुद्धा तपासले केले पाहिजे यांनी पोलीस प्रशासनावरती या कारवाई या आरोपींवर कारवाई होऊ नये यासाठी कोणी कोणी दावा आणला याची सुद्धा आता येणाऱ्या पोलीस कालावधीमध्ये चाहनिसा झाली पाहिजे जो आरोपी आहे त्या आरोपीचे फोटो हा कोणाचा कार्य करताय याला राजेश रे कोण देत कोणत्या नगरसेवकाच्या घरातला आहे आता कोणत्या उमेदवाराच्या घरातलाय एक फोट आला एक फोटो आला दुसरा फोटो तुम्ही आनंदाने केक भरावताय आरोप करताना प्रत्येक वेळेस तुम्हाला वेगवेगळ्या फोटोच्या माध्यमातून दाखवतो प्रकरणामध्ये जे आरोपी आख येत आहेत त्यातील हा एक आरोपी आहे माझ्या माहितीनुसार ज्यावेळेस याच्यावरती कारवाई आणि याला अटक होण्याचा प्रयत्न झाला त्यावेळेस पोलीस प्रशासनावरती दबाव आणण्याचा प्रयत्न माझी केला केलाय असं मला काही चर्चेत करावं तुम्ही कोणत्या तालुक्याने माझ्यावर आरोप करताय पराभवामुळे तुम्ही एखाद्याला बदनाम करून जनतेच्या मनामध्ये तुमचं स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न करताय का अशा पद्धतीने जनतेच्या मनामध्ये स्थान निर्माण होणार नाही पण आज मी तुम्हाला जाहीर सांगतो या पुढे संगमनेर तालुक्यामध्ये कोणाकोणाच्या आशीर्वादाने अवैध धंदे एम ड्रग्स ड्रग्ज व्यसनाधीन करण्याचा प्रकार माझ्याकडे अजून गोपीने माहिती आहे का संगमनेरातील काही महिला विभिंड मुलींना सुद्धा वाम मार्गाला लावण्याचा प्रकार काही लोकांच्या माध्यमातून होतो आणि त्यांचे सुद्धा संबंध कोणाचे आहेत हे सुद्धा पूर्वी कालावधीमध्ये तपासणीची मागणी मी मुख्यमंत्री आहे त्यामुळं माझ्यावर आरोप करताना मला अशी शंका येऊ राहिली हा एक षडयंत्राचा भाग असू शकतो तुम्ही तर राजेश रेड्यात आहे आता मला काळजी घ्यावा लागेल पुढं माझ्या ऑफिस मध्ये येतात चुकून बॉक्स कुरिअरच्या माध्यमातून पार्सलच्या माध्यमातून तुम्ही पाठवून देऊन उद्या मला त्याच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत नाही आत्ताच माझ्या घरापाशी मी फ्रेश व्हायला गेलो होतो माझ्या घरापाशी दोन लोकांचा माझ्या घराची आणि माझ्या गाडीची रेखी काढताना दोन जणांना माझ्या गाजणी झाली आत्ताच दोन पंधरा मिनिटावर म्हणून मला आपल्या पत्रकार लागला तर दोन जणांच्या मोबाईल मध्ये जर तपासलं तर त्यांनी फोटो आणि माझ्या घराची शूटिंग काढलेली मी शूटिंग फोटो कशासाठी पाहिजे मी जर माझ्यावर त्याला फोटो काढायचे मी त्याला उघड उघड फोटो काढून देतो माझ्या घराची रेकी करण्याचा प्रकार का आहे पोलीस प्रशासन त्याच्यामध्ये बगलच पण मोबाईल मध्ये त्यांच्या घर माझ्या कुटुंबाची माझ्या आज मला याच्यामध्ये एक भयंकर षड्यंत्र दिसत माझ्याकडे ती माहिती मिळाली दोन गाड्यांमधून ड्रग्स आलो होतो एकच गाडी कारवाई झाली एक फोडून गेली मग त्या गाडीचे बी फोन होते हा तपास झाला पाहिजे शोधले गेले पाहिजे ते शोधण्यासाठी उद्या आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब इथे मी सुद्धा त्यांना विनंती करणार आहे साहेब हे खूप मोठं रॅकेट हे रॅकेट आपल्याला हे जे तरुणांना घेऊन जाणारे लोक आहेत हे जे आका आहेत जे त्यांना पाठबळ देत आहेत यांचा सुद्धा येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला बंदोबस्त करावा लागेल त्यामुळं इंदी ड्रग्स प्रकरणाच्या आरोपीचे फोटो आपल्याला दाखवले आरोपी दाखवले त्यानंतर यांच्यावरती पुढील कारवाई संदर्भात निश्चित माझा प्रयत्न राहणार आहे पण माझ्या घरापर्यंत येण्याचा जर प्रयत्न आता होत असेल तर निश्चित हे कुठंतरी पराभवामुळे व्यतीत झाले काही लोक किती खालच्या स्तराला खालच्या पातळीवर चालले याचा सुद्धा आता संबंधित जनतेनी लक्ष दिलं पाहिजे आणि संबंधित जनतेने त्याचा आता निर्णय घेतला पाहिजे चाळीस वर्षाची भीती दहशतीतून मुक्त करण्यासाठी जी साथ मी घातली होती त्याला सगळ्यांनी साथ दिली होती एक वर्षापूर्वी परिवर्तन झालं आणि बऱ्यापैकी आज मी प्रामाणिकपणे काम करतो मी जर स्वतः सुपारी खात नाही बडूशोप खात नाही मला कुठलं व्यसन नाही माझ्याबरोबर राहणाऱ्या कुठलं नाही माझ्याबरोबर राहणारा जर तुम्ही व्यसन माणूस असेल माझ्याकडे आज मी माझ्या ऑफिस कोणी व्यसन करून आला तर मी त्याला माझ्याने काढायला लागतो अजिबात व्यसन चालू मी थांबवतो आणि माझ्यावरती आरोप होतो की मी तरुणांना वाम मार्गाला लावतो किंवा हे करतो पण आज माझी खात्री मला विश्वास आहे याच्या खोलामध्ये गेल्यावर संबंधांमध्ये गेल्या कित्येक वर्षापासून

हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा तर बघताय काय आजच संपर्क करा डॉक्टर नगर मनमाड रोड ग्रामीण रुग्णालया शेजारी राहता जिल्हा अहिल्यानगर संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार